फेब्रुवारी एकोणीस रोजी बेस्ट उपक्रमाच्या बॅकबे आगारांमध्ये शिवजयंती निमित्त शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम धुमधडाक्यात साजरा. सदर प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध फनीवादक, प्रसिद्ध टी व्ही वेब सिरीज, मालिका, हिंदी, मराठी कलाकार ज्यांची नोंद Limca Book of Record, India Book of Record, Great Indian Book of Record यामध्ये झालेली आहे असे कलाकार श्री शशिकांत खानविलकर व बॅकबे आगार माजी डेपो मॅनेजर श्री डिकोस्टा साहेब, वरिष्ठ वाहतूक अधिकारी श्री गायकवाड साहेब, आगार अधिकारी श्री बाबर साहेब, सिक्युरिटी अधिकारी श्री मोहिते साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुनील लोखंडे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून एनजीओचे बाल कलाकार यांनी शिवाजी महाराजांविषयी पोवाडे तसेच नृत्यमार्फत महाराजांच्या पराक्रमाची माहिती सादर केली. त्याचप्रमाणे आगारातील कर्मचाऱ्यांच्या मुलांनी त्यांची हस्तकला ही रेखाटली. सागर सकट महेश शेवाळे यांनी शिवजन्मभूमीची शिवनेरी या किल्ल्याची प्रतिकृती उभारून कार्यक्रमाच्या प्रदर्शनात वेगळीच रंगत आणली. प्रथमता पाहुण्यांचे स्वागत करून कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन केले. त्यानंतर कामगारांच्या मुलाने प्रदर्शनामध्ये महाराजांविषयी रेखाटलेल्या चित्रांचे फीत कापून उद्घाटन केले. त्यानंतर अनेक मान्यवरांनी महाराजांविषयी भाषणे केल्यानंतर प्रमुख पाहुणे श्री शशिकांत खानविलकर यांनी अध्यक्ष भाषण केल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर प्रसंगी आनंद उत्सव म्हणून गोडाचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री शरद पालकर, सागर सकट, मिलिंद पावसकर, दिनेश राऊत, महेश शेवाळे यांनी विशेष मेहनत घेतली.
धन्यवाद साहेब. आणि पुढील कार्यक्रम म्हणजे असा की आपल्या कर्मचाऱ्यांच्या मुलांनी इथं छोटे छोटे महाराजांविषयी माहिती, त्यांची काही चित्र रेखाटलेली आहे, याचं आपण इथं प्रदर्शन लावलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं फ्लॅक्सवरती आपण महाराजांचे दुर्ग किल्ले आणि त्यांची माहिती इथं लावलेली आहे. त्या कार्यक्रमाचं आपण एक छोटेखानी प्रदर्शन इथं भरवलेलं आहे आणि त्या कार्यक्रमाचं प्रदर्शनाचं उद्घाटन मी आपले गेस्ट खानविलकर साहेब यांना मी विनंती करतो, आपण ही रिबीन कापून त्या कार्यक्रमाचं उद्घाटन.
आता प्रश्न असा होतो की मी एक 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 करत गेलो, म्हणजे महाराजांनी जसे एक एक गड किल्ले जिंकत गेले त्याप्रमाणे मी एक एक सगळं, तुम्ही पण मगाशी खूप छान माहिती सांगितली. हे जे सांगणं आहे ना, हे कुठेतरी ना ती आवड लागते की मला काहीतरी शिकायचं आणि मला काहीतरी सांगायचं, शेअरिंग असतं. जसं व्हॉट्सअपवर आपण शेअरिंग करतो, एखादा चांगला मेसेज आला तर आपण शेअर, एक शेअरिंग करण्यामागे कारण काय असतं, तर मला आवडलंय ते दुसऱ्यापर्यंत गेलं पाहिजे. आणि हे ही ज्याची सद्भावना असते ना, तो माणूस जगामध्ये कुठेही अयशस्वी होत नाही. आज मी जवळजवळ एक्केचाळीस सिरियल केल्या. मी कॅरेक्टर रोल करतो, म्हणजे तुम्हाला मी कुठेतरी डॉक्टर दिसेल, कुठेतरी ज्योतिषी दिसेल, कुठेतरी वकील दिसेल किंवा मुलीचे वडील. आताची हल्लीची एक सिरियल होती पिंगा ग बोरी पिंगा, किती जणांनी पाहिले? कोणी पाहिले तुम्ही? त्यामध्ये मालवणी मुलीला बघायला जे वडील येतात ना, तो मी.
Public Eye News seven देखने के लिए धन्यवाद। हमारे चैनल को सब्सक्राइब, शेयर, लाइक, कमेंट करना न भूलें।